छत्रपती शिवाजी महाराज व तुळजाभवानी माता यांना वंदन करून हा पुढील हा मराठा एकता मंडळाच्या वतीनं जो उद्या दिनांक बावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी रविवारी सायंकाळी सहा वाजता हा कार्यक्रम होणार आहे. तरी त्या संदर्भात मी थोडासा पूर्व इतिहास सांगत आहे. त्यापूर्वी या मराठा एकता मंडळाची स्थापना एकोणीसशे नव्वद साली झालेली आहे. त्यावेळेला सुरुवातीला स्थापना झाल्यानंतर डॉक्टर भरत गायकवाड हे या मंडळाचे अध्यक्ष होते. त्यावेळेला तेव्हापासून हे आजपर्यंत, त्यानंतर कालिदास मुक्टे हे अध्यक्ष होते. त्यानंतर सुखदेव सुखदेव बापू दिवटे हे अध्यक्ष होते. त्यानंतर आता माझी ठोकळ मधुकांत ठोकळ माझी निवड झालेली आहे. आता सध्या हे फक्त हे कार्यक्रम जो झालेला आहे, हे एवढे बांधकाम पूर्ण चांगलं पूर्णत्वास आलेलं आहे, ते फक्त माननीय आमदार राजाभाऊ राऊत यांच्या प्रेरणेनं ते पूर्ण पूर्णत्वास आलेलं आहे. आणि ह्याचा हा लोकार्पण सोहळा उद्या दिनांक बावीस नऊ दोन हजार रोजी होणार आहे. त्यासाठी ब आर्थिक तरतूद म्हणलं तर मार्केट कमिटी राजाभाऊ राऊतच्याच प्रेरणेनं त्यांच्याच सांगण्यावरून तेवीस लाख रुपयाची मार्केट यार्डातून आपल्याला मिळालेले आहेत. तसेच सकल मराठा समाज आपल्या या ठिकाणीच आपल्या बार्शीचेच सकल मराठा समाज आहे, त्यांनी पूर्ण सोळा लाख पन्नास हजार रुपयाचे आपल्याला मराठा समाज मराठा एकता मंडळाला देणगी स्वरूपात दिलेले आहे. आणि त्यानंतर पूर्ण जे काय देणगी स्वरूपात इतर देणगी स्वरूपात तीन लाख रुपये मिळालेले आहेत. बाकीची पूर्ण पंचेचाळीस लाख ते पन्नास लाखापर्यंत माननीय आमदार राजाभाऊ राऊत यांनी या स्वखर्चानं स्वतःच्या परिवारातून हे रक्कम आपल्याला दिलेली आहे आणि ते त्यामुळे हे आपल्याला हे पूर्ण झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे.
मला या मला या ठिकाणी आवर्जून सांगायचंय, पस्तीस वर्षापूर्वी ज्यावेळी मंडळ स्थापन केलं होतं नवीन, त्यावेळी ज्या लोकांनी सहकार्य केले आम्हाला काय, त्या सर्वांना मी आज जाहीरपणानं उद्या उद्याच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी निमंत्रित करतोय. प्रत्येकाला प्रत्यक्ष जाऊन भेटणे शक्य नाही. फोनवर काही लोकांचा कॉन्टॅक्ट झालाय, काही लोकांचा झालेला नाही. तरी मी उद्या मराठा एकता मंडळाच्या वतीनं ज्यांनी ज्यांनी पूर्वी पस्तीस वर्षापूर्वी आम्हाला सहकार्य केले त्या सगळ्यांनी उद्याच्या या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहायचे. आणि मी या निमित्तानं सांगतो, आमदार राजाभाऊ राऊत म्हणजे आम्ही याचा पाया रचलाय पण कळस चढवलाय तो आमदार राजाभाऊ राऊत यांनी. त्यांचे या ठिकाणी सुवर्णाक्षराने नाव लिहिल असं मराठा एकता मंडळात त्यांचं नाव राहील. मी मराठा समाजाच्या वतीनं राजाभाऊ राऊतांना लाख लाख धन्यवाद देतो.
त्या त्याबद्दल मराठा समाजाचे, मराठा एकता मंडळाचे आणि मराठा सकल मराठा समाजाचे गळके सर, किरण गाडवे सर, या जगदाळे सर यांनी बी मोलाचे साथ दिलेले आहे. आणि आमच्या मंडळाचे खजिनदार असणारे दीपक आबा राऊत, उपाध्यक्ष असणारे राजाभाऊ राऊत,
हेमंत.
हेमंत दादा यांनी पूर्ण हेमंत दादांना या सहा महिने पूर्ण घ- घराचा विचार न करता, स्वतःचा विचार न करता या यामध्ये इंजिनियर आणि हा संचालक बी आहे, डायरेक्टर बी आहे आणि हे बी काम त्यांनी पूर्णत्वास आणण्यास फार मोलाचे साथ घेतली दिलेले आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
जय शिवराय. मराठा मन एकता मंडळ आणि सकळ मराठा समाजाच्या वतीनं आताच आमचे मार्गदर्शक यांनी आपल्याला सर्व मराठा बांधवांनी मराठा मंदिरचा जो लोकार्पण सोहळा उद्या संपन्न होणार आहे त्यासाठी उपस्थित राहण्याविषयी आवाहन केलेलं आहे. या ठिकाणी या मराठा एकता मंडळाच्या आतापर्यंतची वाटचाल आणि त्या ठिकाणी आता आपल्या सर्वांचे प्रेरणास्त्रोत म्हणण्यापेक्षा मार्गदर्शक आणि ज्यांच्या पुढाकारानं ही वास्तू लोकार्पित होते ते आदरणीय आमदार राजाभाऊ राऊत यांनी घेतलेला पुढाकार. त्यामुळे एकोणीसशे नव्वद साली रजिस्टर्ड झालेली ही मराठा एकता मंडळाची संस्था जवळजवळ नव्वद आणि त्यानंतर चौतीस वर्षानंतर आज एका मोठ्या वास्तूमध्ये ही समाजासाठी ही वास्तू लोकार्पित होते. मराठा एकता मंडळाची ज्यावेळेस सुरुवात झाली त्यावेळेस स्वर्गीय विठ्ठल देशमुख गुरुजी यांनी पुढाकाराने त्यांचा हा जो प्लॉट आहे तो प्लॉट देऊ केला होता आणि त्यानंतर आज सर्वांच्याच म्हणजे आदरणीय भाऊंनी घेतलेला पुढाकार, सकळ मराठा आणि समाजातील बऱ्याच दानशूर व्यक्तींनी ही मराठा मंदिर होण्यासाठी म्हणून त्यांचं योगदान या ठिकाणी अधोरित अधोरेखित करण्यासारखं आहे. या निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या वारसा किंवा त्यांचा वंशज त्यांना पण उदिच्याला या ठिकाणी आदरणीय शिवश्री बाबाराजे जाधवराव जाधवराव आणि आदरणीय शिवश्री रणजित सिंह राजे जाधवराव हे लखुजीराजे जाधवांचे वंशज त्यांच्या शुभास्ते या ठिकाणी लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष या ठिकाणी विशेष उल्लेख करावासा वाटतोय, या वास्तूचं भूमिपूजन ज्यांच्या शुभास्ते या ठिकाणी संपन्न झालं होतं ते माननीय शिवश्री रणजितसिंह नाईक निंबाळकर माजी खासदार हे कार्यक्रमाचे अध्यक्ष असणार आहेत. आणि या निमित्तानं विशेष उपस्थिती माननीय शिवश्री नरेंद्र अण्णासाहेब पाटील जे सध्या अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे सन्माननीय अध्यक्ष आहेत, या सर्व मान्यवरांच्या जे शिवरायांच्या प्रती आपल्या सर्वांना जो आदर आहे तर त्यांच्याच वंशजामधील सर्व मान्यवरांना आपण उद्या आमंत्रित केलेलं आहे. आणि त्या निमित्तानं या वास्तूसाठी म्हणून ज्यांनी ज्यांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे त्यामध्ये सर्वांचाच आपण एक सन्मान किंवा समाजाच्या वतीनं त्यांचं जे योगदान आहे त्यासाठी म्हणून त्यांचा आपण सत्कार समारंभ आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी या मराठा समाजाच्या विविध उपक्रमामध्ये ज्यांचं ज्यांचं योगदान आहे त्यांनी आतापर्यंत त्यांचं जे त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी काही मान्यवरांना देखील आपण आमंत्रित केले, त्यांना देखील आपण सन्मानित करणार आहोत. या आजच्या प्रेसच्या निमित्तानं आपण सर्व सर्वांना विनंती आहे की मराठा समाज बांधव बंधू आणि भगिनी यांनी उद्याच्या या लोकार्पण सोहळ्यासाठी, कारण बऱ्याच दिवसाची मराठा समाजाची मागणी होती की बार्शी शहरामध्ये मध्यवर्ती ठिकाणी मध्यवर्ती ठिकाणी वास्तू असावी आणि त्याची पूर्तता होते. इतक्या वर्षाची आपण वाट पाहिलेली आहे. समाजाच्या वतीनं मराठा एकता मंडळ, सकळ मराठा समाज आणि उपस्थित सर्वच पदाधिकारी आपणा सर्वांना समाजासाठी आम्ही विन विनंती करतोय आपण उपस्थित राहावं. आणि या निमित्तानं आपण आदरणीय भाऊंचा त्यांचा जे आता उल्लेख केला की जवळजवळ पंचेचाळीस लक्ष रुपयाचे योगदान या वास्तूसाठी दिलेलं आहे. त्याहीपेक्षा वास्तू तयार करण्यामध्ये बऱ्याच मान्यवरांचा या ठिकाणी आतापर्यंतच्या कालावधीमध्ये सहकार्य मार्गदर्शन लाभलेलं आहे. परंतु ज्यावेळेस हा लोकार्पण सोहळा संपन्न होतो त्यांचा देखील आपण नामोल्लेख, त्यांच्या योगदानाबद्दल आपण कृतज्ञता व्यक्त करतोय. त्या निमित्तानं आपण समाजासाठी म्हणून ज्यांचं ज्यांचं योगदान आहे अशा बऱ्याच मान्यवरांना उद्या आमंत्रित करतोय आणि त्या निमित्तानं त्यांचा आपण सत्कार आयोजित केलेला आहे. परत एक वेळेस या ठिकाणी उपस्थितांच्या वतीनं एकता मंडळाची सर्व पदाधिकारी, सकळ मराठा समाज आमच्या सर्वांच्या वतीनं आपणास नम्र विनंती आहे, उद्या रविवारी बावीस सप्टेंबर सायंकाळी सहा वाजता मराठा मंदिर लोकार्पण सोहळ्यासाठी आपण उपस्थित राहावं. धन्यवाद. जय जिजाऊ.